विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्मवर.
नाही.
तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती शिपाई पदासाठी जाहिरात आली होती आणि त्या जाहिरातीमध्ये तुमची परीक्षा संपलेली आहे. परीक्षा IBPS पॅटर्ननुसार झाली होती आणि तुम्ही पेपर दिलेलाच असेल. आता मात्र सर्वजण वाट बघताय ती म्हणजे निकालाची, आणि निकालाची प्रेडिक्शन सुरू झालेले आहेत. पण पहा मित्रांनो, IBPS जी आहे ती अँसर की तुम्हाला देत नाही, म्हणजे रिस्पॉन्स शीट प्रोव्हाइड करत नाही. त्यामुळे सरळ मेरिट लिस्ट म्हणजेच निकाल त्यांच्याकडून प्रसिद्ध होत असतो. आता अशामध्ये काही जणांचा प्रश्न आहे की नेमकं किती मार्क्स सेफ झोनमध्ये राहतील, तर कट ऑफ जो आहे तो हायेस्टच लागणार आहे. एकतर जागा कमी, फॉर्म आलेले आहेत जास्त, म्हणजे स्पर्धा आहे भरपूर, आणि पेपरची जी काठिण्य पातळी होती तीही इतका कठीण स्वरूपाचा पेपर नव्हता, मध्यम ते इझी स्वरूपाचा पेपर होता, त्यामुळेच ते आपले मार्क्स वाढतात. पण IBPSचा जर आपण विचार केला तर IBPSमध्ये बऱ्याचदा विद्यार्थी म्हणतात की आमचे 80 प्रश्न बरोबर आहेत, 90 प्रश्न बरोबर आहेत, पण जेव्हा मेरिट लिस्ट येते त्यावेळेस मात्र आपल्याला जास्त गुण घेणारे विद्यार्थी टॉपर दिसत नाही. तर टॉपर जर आपण पाहिले तर 170, 165, 160च्या आसपास टॉपचे कॅन्डिडेट आपल्याला दिसतात. म्हणूनच IBPSमध्ये तितके मार्क पडत नाही जितके आपल्याला अपेक्षित असतात, त्यापेक्षा कमीच मार्क पडतात. आता ते नॉर्मलायझेशनमुळे कमी होतात की कशामुळे? आणि काही जणांचा प्रश्न आहे की नॉर्मलायझेशन होणार आहे का, तर नॉर्मलायझेशन होणार आहे असं आपण गृहीत धरू शकतो, कारण की मागे ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत त्यामध्ये IBPSने नॉर्मलायझेशन केलेलं होतं. मात्र ही जी आपली जाहिरात आलेली आहे नोंदणी विभागाची, यामध्ये नॉर्मलायझेशनचा जाहिरातीमध्ये कुठेही उल्लेख नाही. पण पूर्वी IBPSने ज्या परीक्षा घेतल्या त्यांच्या जाहिरातीमध्ये उल्लेख होता, इथे उल्लेख नाही. त्यामुळे नॉर्मलायझेशन होईल की नाही हे आपल्याला रिझल्ट आल्याच्या नंतरच कळणार आहे. पण आपण ते व्हेरीफाय करू शकत नाही. का व्हेरीफाय करू शकत नाही? कारण की तुम्हाला रिस्पॉन्स शीट मिळत नाही आणि रिस्पॉन्स शीट मिळत नसल्या कारणाने तुम्ही नॉर्मलायझेशन झालं, तुमचे मार्क्स वाढले की कमी झाले हेही गृहीत म्हणजे हेही तुम्हाला अंदाज जो आहे तो तुम्ही काढू शकत नाही त्याचा. आता आपण आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे, तर आजचा व्हिडिओ आपला असणार आहे 90+ वाले सर्व पात्र. ही नेमकी काय भानगड आहे? बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की जाहिरातीमध्ये 90+ मार्क्स असणारे सर्व उमेदवार पात्र ठरतील किंवा गुणवत्ता यादीमध्ये त्यांचा समावेश केला जाईल असं लिहिलेलं आहे. म्हणजेच 90 पेक्षा जास्त गुण मिळवले आमचं सिलेक्शन होईल का, तर नाही. विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भात काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला पाहावी लागणार आहे अधिकृत जाहिरात, आणि जाहिरातीवर आपण आता जातोय. मित्रांनो, या ठिकाणी आपण आलेलो आहोत अधिकृत जाहिरातीवर, आणि जाहिरातीमध्ये त्याबाबत काय सांगितलेलं आहे तर जाहिरातीमधला निवड आणि निवड प्रक्रिया जी आहे तुमची, त्यामधील चौथ्या क्रमांकाचा पॉईंट आहे की ऑनलाईन परीक्षेनंतर पात्र उमेदवारांना महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील शासन निर्णय दिनांक 4 मे 2022, 4 मे 2022चा हा निर्णय आहे, अन्वये कागदपत्रे पडताळणीकरिता बोलावण्यात येणार आहे. आणि त्याबाबत त्यांनी काय सांगितलंय की इथे पहा, गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव होण्यासाठी उमेदवारांना एकूण गुणांच्या किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. तर हा GR आहे 2022चा. 2022च्या GR मध्ये त्यांनी काही सुधारित निवड प्रक्रिया केलेली होती. आता ही काही विभागांची सुधारित प्रक्रिया चालू आहे, तर ती निवड प्रक्रिया नसून ती डॉक्युमेंट संदर्भात आहे किंवा शैक्षणिक पात्रता जी आहे त्याची फेर तपासणी सुरू आहे. आरोग्य विभागात आपण पाहिलं की जिल्हा परिषदेची जी काही भरती आली होती आरोग्य सेवकची, त्यामध्ये बराच गोंधळ जिल्हा परिषदेचा उडालेला होता आणि त्यांनी सामान्य प्रशासन विभागाकडून सूचना मागवलेल्या होत्या. तर आता पुण्यांदा तसं होऊ नये, विद्यार्थ्यांना अगोदर पात्रता काय आहे ती माहीत असावी आणि ज्या विद्यार्थ्यांनी जर फॉर्म भरलेला असेल तर तो त्यासाठी पात्र असावा आणि अगोदरच पात्रता जर क्लिअर केलेली असेल तर कसं होतं, एखादा विद्यार्थी फॉर्म भरतो, त्यानंतर परीक्षा देतो, नंतर पात्र ठरतो आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये जर त्याला सांगण्यात येत असेल की तू अपात्र आहे तर हे चुकीचं आहे. त्याचमुळे शासनाने सध्या बाकी जे विभाग आहे त्यांना आदेश दिले की तुमची जी शैक्षणिक पात्रता आहे ती फेरतपासणी करा. तर इथे आणखी काय पात्रता आहे ती म्हणजे अशी की एकूण गुणांच्या किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. म्हणजे 200 गुणांचा तुमचा पेपर झालेला आहे, यापैकी 45% जर तुम्ही काढले तर ते होतात 90. म्हणून 90 किंवा त्यापेक्षा जास्त गुण घेणं कंपल्सरी आहे. 90 पेक्षा जर तुम्हाला कमी मार्क्स मिळाले आणि तुम्ही टॉप जरी असले तरी देखील तुमची निवड होणार नाही, इथे त्यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे. बाकी आपण जागा पाहिल्या, जिल्हा परिषद असो किंवा इतर परीक्षा ज्या काही झाल्या त्यामध्ये काही अशी पदं होती ज्यासाठी टेक्निकल क्वालिफिकेशन होतं किंवा एक्सपिरियन्स होता, तर तिथे 90 मार्क्ससुद्धा उमेदवारांना मिळाले नाही. एकतर अर्ज कमी आले होते, त्यासोबतच 90 मार्क्ससुद्धा उमेदवारांना मिळू शकले नाही, त्यामुळे त्या जागा रिक्त ठेवण्यात आला, मात्र नियुक्ती देण्यात आलेली नाही. म्हणून याचं इम्पॉर्टन्स खूप आहे, तुम्ही इझिली याला घेऊ शकत नाही. जे 90 मार्क्स आहे ते तुम्हाला घ्यावेच लागतील. आता काही जणांचा प्रश्न आहे की आम्हाला तर 90 पडतील, मग आमचं सिलेक्शन होईल का? तर नाही, मिनिमम 90 पाहिजे, म्हणजे 90 पेक्षा जास्त मार्क्स तुम्हाला पाहिजे. पण जो मॅक्झिमम आहे म्हणजे रिझल्ट जो आहे तो ठरणार आहे मेरिटवर. रिझल्ट कशावर ठरणार आहे? मेरिट लिस्टवर रिझल्ट डिपेंड राहणार आहे आणि मेरिट लिस्टमधूनच उमेदवारांची कॅटेगरी वाईज निवड केली जाईल. 90 मार्क जे आहे तो क्रायटेरिया आहे, 90 पेक्षा जास्त तुम्हाला घ्यावे लागतील, पण निवड जी केल्या जाणार आहे ती गुणवत्तेनुसार केल्या जाईल असं सुद्धा त्यांनी यामध्ये मेन्शन केलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे की तुमचा निकाल लागला, काही दिवसात आता निकाल लागणारच आहे, त्यामध्ये मेरिट लिस्ट येईल, मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव असेल, तुमची रँक असेल, कॅटेगरी असेल, सर्व गोष्टी त्यामध्ये मेन्शन असतील. आता पुढील टप्पा काय असणार आहे, तर पुढील टप्पा आहे DVचा, म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागेल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की तुमचा रिझल्ट हा येऊ शकतो तर तुम्ही खालील कागदपत्रे जी काही त्यांनी सांगितलेली आहे ती तयार ठेवणं गरजेचं आहे. इथे पहा, कागदपत्रे पडताळणी वेळेस विहित कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे सादर करणे, सदर परीक्षेच्या निकालानंतर तात्पुरत्या निवड यादी म्हणजेच काय, आता सध्या कोणती लिस्ट लागणार आहे, अगोदर मेरिट लिस्ट लावतात ते, म्हणजे मेरिट लिस्ट येईल सर्वांची, त्यामध्ये कॉमन मेरिट लिस्ट राहणार आहे, सर्वांची नावे त्यामध्ये असतील. कदाचित 90पेक्षा कमी गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांची नावे त्यामधून वगळली जाऊ शकतात, पण शक्यतोवर सर्व विद्यार्थ्यांची नावे त्यामध्ये असतात. नंतर लागते टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट, म्हणजे तात्पुरती निवड यादी. त्यानंतरचा टप्पा असतो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा, म्हणजे DVचा, आणि DV झाल्याच्या नंतर लागत असते फायनल सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट जर लागली तर वेटिंग लिस्ट. म्हणजे तुम्हाला आता टप्पा लक्षात आला असेल की नेमकं काय काय प्रोसेस असते. सध्या लागणार आहे merit list, common merit list, त्यानंतर लागणार आहे तात्पुरती निवड यादी, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा तुमचा बोलावला जाईल त्या ठिकाणी, आणि नंतर लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशा पद्धतीने पुढील टप्पे राहणार आहे परीक्षेचे. महत्त्वाचे कागदपत्रे कोणते आहे तर अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा जे 10वी तुम्ही पास आहे त्या संदर्भात, वयाचा पुरावा किंवा जन्मतारखेचा एखादा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षातील, पात्र दिव्यांग व्यक्ती जर असाल तुम्ही तर त्या संबंधीचं प्रमाणपत्र, पात्र माजी सैनिक जर असाल तर त्या संबंधीचं प्रमाणपत्र, खेळाडू जर असाल तर तसं प्रमाणपत्र सादर करावं लागेल, अनाथ असाल तर त्या संबंधित सक्षम प्रमाणपत्र सादर करावं लागेल, महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र डोमिसाईल सर्टिफिकेट इम्पॉर्टंट आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला सादर करावं लागणार आहे. तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमधून अप्लाय करा, आरक्षणाचा लाभ घ्या किंवा नका घेऊ, डोमिसाईल जे आहे ते मात्र तुम्हाला सादर करावं लागणार आहे. नंतर पहा, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील जी काही गावे आहेत तर त्यांना सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला पुरावा जो आहे किंवा दाखला जो आहे तो देखील सादर करावा लागतो. मराठी भाषेचे ज्ञान असल्याबाबतचा पुरावा सादर करावा लागेल. काही जणांना इथे कन्फ्युजन आहे की मराठी भाषेचे ज्ञान म्हणजे नेमकं काय, तर तुम्ही 10वीची परीक्षा दिली असेल त्यामध्ये तुम्हाला मराठी हा सब्जेक्ट होता. जर तुम्ही बोर्डाची परीक्षा त्या विषयामध्ये पास झालेले असले तर तुम्हाला कोणताही दाखला देण्याची गरज नाही. ऑलरेडी तुम्ही एक्झाम जी आहे बोर्डची ती फेस केलेली आहे आणि मराठी त्यामध्ये विषय तुमचा क्लिअर आहे. नंतर पहा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, पदवीधर पदवीधारक अंशकालीन उमेदवार जर असेल तर त्याबाबतचं प्रमाणपत्र आणि सर्वात महत्त्वाचं जे फिमेल कॅन्डिडेट जे असतील त्यांच्यासाठी नावात बदल झाला असेल तर तसा पुरावा. पुरावा काय, एकतर मॅरेज सर्टिफिकेट सादर करू शकता किंवा मॅरेज सर्टिफिकेट जर नसेल तर राजपत्र देखील तुम्ही त्या ठिकाणी सादर करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहिलंय की 90+ मार्क्स म्हणजे नेमकी काय भानगड आहे, ते कमीत कमी का घ्यावे लागतात, निवड तुमची कशी होणार आहे आणि यानंतरचा टप्पा काय काय असेल, म्हणजे प्रोसेस काय काय राहणार आहे पुढची. निकाल जो आहे तुमचा साधारणतः एका महिन्याच्या जवळपास लागण्याची शक्यता आहे. यापूर्वीच आपण सांगितलेलं आहे की एका महिन्याच्या आसपास तुमचा निकाल जो आहे तो लागू शकतो. इव्हन ऑगस्टमध्ये सुद्धा निकाल येण्याची शक्यता आहे. जुलैमध्ये तर चान्सेस कमी आहेत, पण ऑगस्टमध्ये तुमचा निकाल हा हमखास येऊन जाईल, कारण की IBPS जो आहे तो लेट लावते निकाल. मागे जर आपण ॲनालिसिस केलं तर बऱ्याच पदांचा निकाल हा लेट लागलेला आहे. इव्हन आदिवासी विभागाची परीक्षा बरेच दिवस झाले संपलेली आहे, अजून मात्र सर्व पदांचे निकाल आलेले नाहीत. म्हणूनच साधारणतः एक महिना इथून आजची जी तारीख आहे इथून तुम्ही पकडून चला आणि जे काही डॉक्युमेंट तुमचे राहणार आहेत ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर वाटत असेल पेपर चांगला गेलेला आहे, तुमची निवड होऊ शकते, तर तुम्ही हे डॉक्युमेंट तयार ठेवा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती पाहिली. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.